नमस्कार, सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Wings for Dream Foundation, a journey towards dream या सेवाभावी संस्थेच्या सहकार्याने ठाणे व पालघर जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये व्यसनांची करा होळी आणि खा दूध पोळी पुरणपोळी हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवण्यात आला. या उपक्रमांमध्ये जवळजवळ 400 विद्यार्थी, 25 शिक्षक आणि ग्रामस्थ तसेच अंगणवाडी ताई, शिक्षकांच्या पत्नी यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन होळी हा सण उत्साहात साजरा केला. या उपक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना व्यसनांच्या दुष्परिणामांची माहिती देणे, ग्रामस्थांना व्यसनांपासून परावृत्त करण्यासाठी प्रयत्न करणे, आदिवासी दुर्गम भागातील गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांच्या मुखात पुरणपोळी रूपी प्रसाद देणे, विविध सण एकत्रितपणे साजरे करून सामाजिक एकोपा वाढवण्याचा प्रयत्न करणे, त्याचबरोबर गरजू महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, अशा प्रकारचे अनेक उद्देश समोर ठेवून तलासरीसारख्या दुर्गम आदिवासी भागात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. तलासरी तालुक्यातील जवळजवळ 6 शाळांमध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा उपक्रम घेण्यात आला. यामध्ये जिल्हा परिषद शाळा कवाडा लिलकपाडा, गिरगाव ब्राह्मणपाडा, घिमानिया दुबाळपाडा, घिमानिया पारसपाडा, संभा वळवीपाडा, कासू खडक यासारख्या शाळांनी या उपक्रमांमध्ये मोठ्या हिरिरीने सहभाग घेतला. यासाठी विंग्स फॉर ड्रीम या संस्थेचं आम्हाला आर्थिक सहकार्य लाभलं. या संस्थेमार्फत विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. आमच्या तलासरी तालुक्यात या संस्थेमार्फत नाश्ता प्रोजेक्ट अतिशय उत्तमरित्या चालू आहे. आमच्या शाळेमध्ये या संस्थेमार्फत गेली 6 महिने मुलांना अतिशय चांगल्या प्रकारचा नाश्ता संस्थेमार्फत पुरवला जातो. त्या मुलांना यामध्ये पोहे, उपमा, रवा, शिरा अशा प्रकारचे मेनू दिले जातात. याचा परिणाम असा झाला की शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या पटसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि आमच्या शाळेच्या जी पटसंख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आणि मुलांना शाळेबद्दल आवड निर्माण झाली. विंग्स फॉर ड्रीम फाउंडेशनचं काम खूप मोठं आहे आणि यांच्या सहकार्यामुळं हा आमचा होळी साजरी करण्याचा उपक्रम अतिशय चांगला झाला. यामध्ये आम्हाला डोंगरे सर, राणे सर यांनी अनमोल मार्गदर्शन केलं आणि ही आगळी वेगळी आयडिया आमच्या डोक्यात घातली. त्याच्यामुळं आम्हाला खूप छान अशी आयडिया मिळाली. आम्ही दरवर्षी होळी साजरी करायचो, पण वेगळा उद्देश असायचा.
टाळ्या वाजवा जोरात. होळी रे होळी.
पण यावेळचा उद्देश अतिशय चांगला उद्देश होता आणि या होळी उपक्रमातून मुलांना खूप छान प्रकारचा पुरणपोळीचा प्रसाद मेजवानी म्हणून मिळाला. यासाठी अनेकांनी खूप मेहनत घेतली, प्रयत्न केले आणि सर्व मुलांना चांगल्या प्रकारचा मेनूचा आस्वाद घ्यायला मिळाला. खरोखरच विंग्स फॉर ड्रीम या संस्थेचं कार्य खूप मोठं आहे. आमच्या तलासरी तालुक्यात यांचं कार्य आता जोमात सुरू आहे आणि संस्थेनं आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत. आणि असेच आमच्या आदिवासी, ग्रामीण, दुर्गम भागातील गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना आपले सहकार्य लाभावे हीच आमची अपेक्षा. या कार्यक्रमासाठी संस्थेनं मोठ्या प्रमाणात
आर्थिक सहकार्य करून आम्हाला मदत केली, त्याबद्दल विंग्स फॉर
ड्रीम्स फाउंडेशन यांचे मनपूर्वक आभार.
नमस्कार. आमच्या जिल्हा परिषद शाळा कोवाडा लिंगतपाडा या शाळेत होळी या सणानिमित्त आम्ही आज पुरणपोळीचा बेत केलेला आहे आणि आम्हाला यासाठी विंग्स फॉर ड्रीम फाउंडेशन यांनी खूप सहकार्य केलं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅप्पी होली.
त्यांच्या सहकार्यातून आम्ही आज होळीनिमित्त एक विशेष उपक्रम राबवला, ते म्हणजे होळी लहान करा आणि पोळी दान करा. गावाकडे बऱ्याच वेळा होळीमध्ये पोळी टाकली जाते, पण त्यापेक्षा जर आपण तीच पोळी पशूंना किंवा गरजूंना दिली तर त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि आमच्या या शाळेत असा हा उपक्रम आहे. आता आम्ही होळी दहन पण केलेला आहे आणि आमची मुलं छान प्रकारे पुरणपोळीचा आस्वाद घेत आहेत. आपण मुलांना विचारूया, कशी आहे पोळी? कोणाकोणाला आवडली? वा, छान. तर एकदा आपण सर्वांनी विंग्स फॉर ड्रीम या फाउंडेशनला धन्यवाद बोलायचे. सर्वांनी धन्यवाद बोला. Thank you Wings for Dream Foundation, Wings for Dream Foundation. आणि राणे सर आणि आपले डोंगरे सर यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय.